मिरजमध्ये शेतकरी कायद्याविरोधात पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीनं दुकानं बंद करण्यासाठी मोर्चा काढला होता. महाविकास आघाडीच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. केंद्र सरकारनं तयार केलेल्या शेतकरी कायद्याविरोधात महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता. आज पुकारलेल्या देशव्यापी भारत बंदला मिरजेतून संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. सकाळपासून मुख्य बाजारपेठा बंद ठेवून व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला होता. काही दुकानं सुरू होती ती बंद करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मार्केटमध्ये मोर्चा काढून दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं. महाराणा प्रताप चौक इथं रस्त्यावर ठिय्या मारून केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी सुरू केली होती. या ठिकाणी ठिय्या मारून बसलेल्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन काही वेळानं आंदोलकांची सुटकाही केली. आज बंद असल्यानं शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या आंदोलनाची माहिती राष्ट्रवादी शहराध्यक्ष अभिजित हारागे आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय काटे यांनी दिली आहे.
या महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. या आंदोलनासाठी सर्व पक्षी एकत्रित आलेला आहे आणि ज्या पद्धतीने आता पोलीस देखील आपल्याला खरोखर ज्या शेतकरी संघटना असू दे, बाकीच्या पदाधिकाऱ्यांना धरपकड चालू केलेली आहे, खरोखर जे चुकीचं आहे. आणि जरी महाराष्ट्रामध्ये आघाडीचे सरकार असलं तरी पण आम्ही सांगतो की हे धरपकडचा कार्यक्रम बंद झाला पाहिजे, कायदा कानून सुव्यवस्था राखली पाहिजे. आम्हाला पण माहित आहे, आम्ही कायदा सुव्यवस्था राखणारे लोक आहोत आणि जे जे आता धरपकड चालू आहे हे त्वरित बंद झालं पाहिजे, एवढे आमचे एक शेतकरी म्हणून एक आमचं म्हणणं आहे. आणि या पद्धतीने पुढच्या कार्यक्रमामध्ये जर कायदा रद्द नाही झालं तर आंदोलन हे वाढत जाणार, तीव्र आंदोलन होणार. आज मिरज तालुका पूर्णपणे पूर्णपणे एकावन्न गावं पूर्णपणे कडकडीत बंद आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र बंद आहे, देश बंद आहे. हे असं होत राहणार आणि जोपर्यंत कायदा मागं घेत नाहीत तोपर्यंत असं चालू राहणार.